नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य सुरक्षारक्षक न्याय संघटना सरचिटणीस प्रथमेश भाऊ विलास अल्लाट. आज आत्ता वाजलेले आहेत पाच. आज माझ्यापर्यंत एक न्यूज आली. एक कोणतरी औरंगाबादला जो सुरक्षारक्षक, जो शेणातला किडा, त्याने भारतीय मजदूर संघ तसेच न्याय संघटना ह्यांच्यामध्ये भांडणं लावण्याची कामं केली. पण ह्या शेणातल्या किड्याला जो माणसातच नाही आहे, म्हणजे थोडक्यात तो तृतीयपंथी, ह्या सहा नंबरनी मर्दांच्या नादी लागावं का? ह्याची अवकात आहे का? आणि विशाल मोहितेजी म्हटल्याप्रमाणे का खरंच हा बाप बदलणारी औलाद आहे. हा माझ्या हाताखाली शिकला. ह्याचे कर्तृत्व जर तुम्हाला सांगायला गेलं तर पायाखालची वाळू सरकल. ह्या अवलादी अशा सुरक्षा रक्षकांचं दिशाभूल करणारी ह्या अवलादी ह्या ठेचून मारल्या पाहिजेत खऱ्या अर्थानं. आजपर्यंत आम्ही शांत होतो, परंतु कालपासून त्यांनी जी भांडणं लावण्याची कामं केली, पण ह्या हरामखोराला, ह्या भिकारचोटाला अजून माहिती नाही की बी एम एस आणि न्याय संघटना ही एकत्रित काम करते, एकत्रित लढा देते आणि एकत्रित संघर्ष करून प्रश्न मार्गी लावते. ह्या शेणातल्या किड्याला, ह्या हिजड्याला, ह्याचं अजून लग्न नाही, ह्याला घरातून हुसकाटून दिलेला आहे. हां, हा भिकारचोट एकटा राहतो आणि कोणत्या तरी एस टी महामंडळ या आस्थापनेमध्ये काम करतो. ते पण मीच त्याला कामाला लावलंय तिथं. माझ्या पाठीमागं असा गोंडा घोळत हिंडायचा आणि माझ्या काम करून घेण्यासाठी कुठं कुठं हात लावायचा, काय लाज वाटती सांगायला. म्हणजे ही खरं खोट विशाल मोहिते साहेबांनी म्हटल्याप्रमाणे का ह्याला बाईची आवड जास्त आहे आणि अशा लोकांना ती आवड राहतीच. तर मोहिते साहेबांना सांगतो, याला बाईची आवड नाही, ह्याला बापाची जास्त आवड आहे, बाबाची जास्त आवड आहे. कारण ह्या अवलादी त्या गोष्टीसाठी उत्सुक असतात. कारण ह्यांची जी प्रवृत्ती आहे ही अत्यंत घाणेरडी प्रवृत्ती आहे आणि हा हरामखोर आपल्या दोन संघटनेमध्ये भांडणं लावण्याचं काम करतो. अरे आम्ही पुणे जिल्ह्याचे आहेत, आम्ही आमच्या दोन संघटना पाहून घेऊ, परंतु तुझ्यामध्ये बोलण्याचा काहीही संबंध नाही. आणि हरामखोरा, तुला ज्या संघटनेने भुकण्यासाठी ठेवला असेल तिथं त्याही संघटनेला सांगतो, त्या औरंगाबादमध्ये येऊन याचं कुत्र्यासारखं तोंड ठेचल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण ही न्याय संघटना आहे, तळागाळात काम करणारी सुरक्षा रक्षकांची संघटना आहे. कुठे कुठे पैसे तुम्ही खाताय आणि दुसऱ्यांवर आरोप लावताय. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, परंतु आम्ही बोलत नाही, आम्हाला भुंकण्याची सवय नाही. हां, तुला वाटलं जर दोन संघटनांमध्ये भांडणं लागेल तर तिसऱ्याचा फायदा होईल. हरामखोर भिकार चोट, ही तुला ताकीद आहे. तिथं येऊन ठेसीन, तुझ्या पृष्ठभाग ठोकीन, ध्यानात ठेव. तुझी अवलादच त्या लायकीची. हेच फक्त तुला चांगल्या भाषेत सांगतोय. आता तिथं जर आलो ना तर काय करील, कसा नागडा करून तुला काय करायचं ते करू, लक्षात घे. बी एम एस, भारतीय महासंघ आणि न्याय संघटना ही एकच आहे. इथून पुढं विचार करून बोलत जायचं. तुझी अवकात नाही आहे, पहिली गोष्ट ही समजून ठेवायचं. सुरक्षा रक्षकांची दिशाभूल तू करतोय, तुला जर अकलीचा तपास नाही, तू काय सुरक्षा रक्षकांना शिकवणार आहे? तुला जर कायद्याचं ज्ञानच नाही, तू माझ्यापासून शिकला, तुला मंत्रालय मी दाखवलं, भाजी विकणारा तू, रस्त्यावर धंदा करणारा तू होतास. एकदा काय तू आंदोलनात आला नाही तर तू आमच्यापेक्षा शहाणा झाला काय? तुझ्या अकलीत कांदे भरलेत, शेण भरलंय, तू गुच खायचा राहिलेला आहे फक्त. तुझ्याच्याने काही होत नाही. तू फक्त भुंकणारा कुत्रा आहे. काय तू फक्त व्हॉट्सअपला लिखित स्वरूपामध्ये भुंकणारा कुत्रा आहे. तुला तुझ्या संघटनेने फक्त कारकून म्हणून ठेवलेलं आहे तिथं भुंकण्यासाठी, पण तेच तोंड तुझं ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणि ही चांगल्या शब्दात तुला ताकीद आहे. यानंतर भारतीय महासंघ असो किंवा न्याय संघटना असो, आमचा आम्ही बघून घेऊ. आमचा संघर्ष हा उंच टोकाचा संघर्ष आहे. तुझी अवकात नाही बोलण्याची आमच्यावर, हा इशारा समज. आणि तुला वाटत असेल अविनाश मुंडे असेल, आमचा अनिल पारधी असेल किंवा माझे सर्व भारतीय मजदूर संघाचे पदाधिकारी असेल, ह्यांच्यामध्ये तू जर भांडणं लावण्याचा प्रयत्न करत असशील तर तिथं येऊन तुझं तोंड ठेचल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. तुझी अवकात नाही काय, आपलं टाळ्या वाजवीतच फिरायचं, कारण ती तुझी अवकात आहे. आता यापुढे इथून पुढं काय करायचं, भारतीय महासंघ आणि न्याय संघटना मिळून तुझा नक्कीच करेक्ट कार्यक्रम करू, मोहिते साहेब म्हटल्याप्रमाणे, एवढं लक्षात ठेव. कारण तुझी अवकात ही शेणातल्या किड्याची अवलाद आहे तुझी, आणि ती वळवळ जर केली तर तिथं ठेसून मारल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. इथून पुढं तुझी प्रथमेश अल्लाची गाठ आहे.